नमस्कार शेतकरी मित्रो, मी चंद्रकांत सुखठणकर. एक फायनल रिझल्टसाठी मी इथं आलेलो आहे. गाव माणगाव आहे आणि भुईमुगाला साधारण पंचवीस जूनला याची लागण होती आणि साधारण पाच ऑगस्टपासून आपण अर्ध्याच्या पुढं याला नियोजन दिलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांचे तर आपण नेहमी मुलाखत घेतच असतो, पण आज पहिल्यांदा शेतामध्ये ॲक्च्युली जे काम करतात त्यांचा अनुभव हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतोय. म्हणून आपण या थोडासा मुलाखतीचा जो एकूण रोख आहे तो पण वेगळ्या प्रकारचा करतोय. तर कुठल्याही प्रकारची खोटी माहिती शेतकऱ्यापर्यंत जाऊ नये काय याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे माझा. प्रत्यक्षात जे काम करतात. भाभी नमस्कार, काय अनुभव आहे तुमचा?
हं. नमस्कार.
तुम्ही गावात याच प्रकारचं काम करता का हो?
हो, ह्याच प्रकारचं करतो रोज.
सगळीकडे काम करता.
हा, हो हो.
आणि कुठं कुणाकडे शेंगा तोडायला गेला होता तुम्ही?
गेलतो, दोन तीन ठिकाणी गेलतो, पण तिकडं शेंगाचं प्रमाण कमी आहे पावसामुळं.
हा
दहा ते बारा शेंगा आहेत वेळेला, पण इथं जास्त आहेत, पन्नास पंचावन्न असं आहेत शेंगा.
हा पन्नास पंचावन्न शेंगा आहेत आणि ॲव्हरेज बाकीकडे दहा बारा शेंगा आहेत.
हा, दहा बारा पावसामुळं. पण इथं हा हा
दहा बारा पावसामुळे एवढ्या शेंगा आहेत. आणि ह्या ज्या काही शेंगा आहेत या शेंगा पूर्ण भरलेल्या आहेत.
हा, पूर्ण भरलेले आहेत.
कीड वगैरे कुठं?
नाही नाही, काय कीड नाही.
कीड नाही, काही नाही.
नाही नाही.
भाभी परत विचारतो, खरं सांगताय ना हो?
हा, खरं सांगतोय.
हा, कारण मी पण तुम्हाला पहिल्यांदाच भेटतोय <laughs> आणि मी काय टाकतोय हेही तुम्हाला माहिती नाही आहे, त्यामुळे तुम्ही खरंच बोलणार.
हा हा.
तरीसुद्धा एकूणच शेतकरी मित्रांसाठी व्हिडिओ महत्त्वाचा असतोय.
हा.
जरा वेल पण दाखवा. ॲव्हरेज चाळीस पंचेचाळीस पन्नास शेंगा आहेत, पन्नास शेंगा आहेत.
पंचेचाळीस, हा, पन्नास पन्नास पंचावन्न आहेत. हा.
चला धन्यवाद भाभी.
हा, धन्यवाद.
बघा शेतकरी मित्रो, मी मुद्दाम एक वेगळ्या प्रकारचा इथं प्रयोग केलेला आहे. हे खरं तर मजुरीवरती काम करतात, त्यांना कुठल्याही शेताच्या शेतकऱ्याशी म्हणा कुठल्याही खताशी तसा काही संबंध नसतो, पण अनुभव हा अनुभव असतो. शेतकऱ्याला मिसगाईड करायचं नाही हा एक माझा स्वतःचा तत्व आहे आणि ह्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ करतोय. धनलक्ष्मी शेंगा आहेत आपल्या या, साधारण एक एकरामध्ये आपल्या केलेल्या आहेत, एक आड एक सरी केलेली आहे आणि ऊस पण आहे. तर आत्ता आपण शेतकऱ्यांना त्यांचा अनुभव विचारूयात, कारण आपण बघितलं प्रत्यक्ष जे काम करतायत आणि हे आहेत आपले शेतकरी मित्र.
नमस्कार नमस्कार.
सर नमस्कार, कसे आहात?
अगदी उत्तम.
काय हो, समाधानी आहेत का मल्टीप्लायर बद्दल?
हाय, समाधान आहे. हे एवढं शेंग एवढं शेंगा उत्पादन कधी झालं नव्हतं आमचं आणि ह्या शेंगा म्हणजे पन्नास साठ पर्यंत आहेत आणि ठसठशीत भरलेले आहेत, अगदी भरलेले आहेत, होय.
काय ठसठशीत भरलेले आहेत. ह्यावर ह्याच्यापूर्वी किती वेळा शेंगा केला तुम्ही?
आता गेली दहा पंधरा वर्ष, तीन वर्षानंतर ज्यावेळी लावण करतो करतोच आम्ही, पण तेवढं शेंगा पण प्रमाण कमी होतं आणि असं एवढे ठसठशीत नव्हतं.
दर तीन वर्ष. हा,
हे मल्टीप्लायर दोनच वेळा वापरतोय, दोनच वेळा वापर ह्याच्यात आपलं, हां, रसा आहे आपल्या ह्याच्यातनं रासायनिक खतात ना हे घेतले, फवारणी नाही, हे घेतले, अळवणी घेतले.
दोनच वेळा वापरलाय. कसं वापरलाय दादा ते पण सांगा. रासायनिक खतासोबत हा,
हां
आळवणी घेतलेली आहे. हा, ज्या पद्धतीनं तुम्ही मल्टीप्लायरचं प्रमाण वापरलंय, ह्याच्यापूर्वी पण रासायनिक खत वापरत होता, पण आता जोडीला फक्त मल्टीप्लायर घेतलाय, बरोबर आहे?
हां हां मल्टीप्लायर घेतले. होय
त्यामुळे तुम्हाला एवढा फरक जाणवतो याच्यामध्ये.
होय होय जाणवलं. माझ्यापेक्षा हे काम करणारे जे आहेत त्यांना जास्त अनुभव आहे. मी बाहेर नोकरी असल्यामुळं एवढं बघत नाही. खरं त्यांनी आता बरेच दिवस झाले सांगायला आहेत, शेंगा चांगल्या आहेत सर, ह्यावेळी ह्यावेळी चांगल्या आहेत. त्यामुळे मी पण बघितलं, मला पण जाणवलं ते. आज सकाळपासून आहे मी बघायला लागलो आहे, अतिशय चांगला आहे.
हा,
आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुरुवातीपासून जर ट्रीटमेंट घेतलं असतं तर ह्याच्यापेक्षा रिझल्ट चांगला मिळाला असता.
बरोबर, गुड.
ठीक आहे.
तर अतिशय कमी म्हणजे
आम्ही प- म्हणजे एक महिना ते सव्वा महिन्यानंतर आम्ही तुमचं ऐकलं, सुरू सुरुवातीपासून ऐकलं असतं तर फरक पडला असता.
बरोबर,
आणि आता पुढल्या वर्षी निश्चित प्रयोग करूया.
नक्की फरक पडला असता, नक्की बरोबर.
ओके, ठीक आहे.
धन्यवाद दादा. नाव एकदा सांगा आणि गाव पण सांगा.
माझं नाव विजयकुमार देमाना, मानगाव, तालुका हातकणंगले. ओके, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद सर. शेतकरी मित्रो, प्रत्यक्ष कारण खताचे किंवा कुठल्याही प्रकारचे व्हिडिओ करताना आपण वापरलं काय फरक पडला ह्या गोष्टी आपण सांगत असतो, पण ॲक्च्युली फायनल रिझल्ट हा फार कमी ठिकाणी मिळतो. तर आपला प्रयत्न इथून पुढे असा असेल की एक्झॅक्ट रिझल्ट फायनल काय झालं, आत्तापर्यंत वापरलं ठीक आहे, पण पुढं काय झालं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं मिळणार आहे. माझे इथून पुढचे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला या गोष्टी प्रकर्षानं जाणवतील की यांचा फायनल रिझल्ट काय आला, खरंच मल्टीप्लायरचा यांना फायदा झाला काय. तुम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी पण बोलला, बघितला. आता ह्या ॲक्च्युली शेंगाचा यांचा जो काय रिझल्ट आहे, या रिझल्ट नंतर त्यांनी मला शब्द दिला होता की जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मला जर शेंगामध्ये फरक जाणवला तर मी इथून पुढं उसाला पण मी त्या पद्धतीनं थोडंसं नियोजन करीन. तुम्ही बघू शकता मित्रो काय. तर आता इथून पुढं आपल्याला ह्या उसाला पण मल्टीप्लायरचा आपल्याला उपयोग करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओला आवडला तर लाईक शेअर करा. तुमचे कुठलेही कमेंट्स असतील तर कमेंट्स पण करा. आणि मल्टीप्लायर वापरला होलसेल घरपोच देण्यासाठी त्र्याहत्तर सत्याऐंशी तेहतीस बावन्न सतरा याला नक्की तुम्ही कॉल करा, तुम्हाला मिळून जाईल सर. धन्यवाद शेतकरी मित्रो.